तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्हाला माहिती आहेच, आपल्या बकासूरचा आणि सर्जाचा मित्रांनो संघर्ष चाललेला जिंकण्यासाठी आणि ती आपला बकासूरचा लवकरच मित्रांनो हा संघर्ष संपला आणि थोडासा मित्रांनो आपल्या सर्जाचा संघर्ष मित्रांनो कुठेतरी पराभव होत होता, तुम्हाला माहिती आहेच. आणि संघर्ष आपल्या सर्जाचा चालू होता की जिंकण्यासाठी. तर मित्रांनो, दोन्ही मैदानामध्ये, एका मैदानामध्ये आपल्या सर्जाने तुम्हाला माहिती आहेच एक नंबर केला आणि दुसऱ्याच मैदानामध्ये फायनलसाठी गुलाल पटकावला, ती म्हणजे आपल्या वेगाच्या शेवट सर्जाने. तर काही काही जणांमध्ये आता संपला आहे, आता काहीच होऊ शकत नाही. तर मित्रांनो, त्यांनी करून दाखवलं की आपण संपलो नाही आणि आम्ही संपणार पण नाही दोघेजण, बकासूर आणि सर्जा. तुम्हाला माहिती आहेच काय स्पीड होतं सर्जाला आणि स्पीड मित्रांनो आहे तेवढंच स्पीड दोघांना पण आणि तुम्हाला माहिती आहेच. आणि आपल्या अभिज भैया पण गेल्या मैदानामध्येच खूप रडले मित्रांनो, डोळ्यातनं पाणी अश्रू आले त्यांच्या, कारण की तुम्हाला माहिती आहेच आपल्या सर्जाची गाडी कडेने लागलेली आणि त्याच्यामुळे मित्रांनो ती पुढे गेलती. तर त्यांनी फक्त एकच हाक मारली, सर्जा. तर त्याने मित्रांनो आणि स्पीड आहे ना तर जास्त लावलं सर्जाने. तिथे मित्रांनो गुलालासाठी आपला पात्र राहिला आणि गुलालाचा मानकरी ठरलेला आपला सर्जा. तर पुन्हा एकदा आपला सर्जाने कमबॅक जोरातच केले आणि सर्व प्रेक्षकांना दाखवून दिलं की मी संपलो नाही आणि इथून पुढे संपणार पण नाही, कारण की फक्त त्याला बैल पुराय पाहिजे आणि बैल पुरला की मग सुट्टीच नसते, तुम्हाला माहिती आहेच. आणि तोंडाला निकाल घेतो म्हणजे घेतोच आणि ती सर्जाने मित्रांनो करून दाखवलं, तुम्हाला तर माहिती आहेच. आणि टॉपच्या स्पीडमध्ये आपल्याला गेल्या मैदानामध्ये दिसला आणि भयंकर मित्रांनो त्याला स्पीड आहे, फक्त बैल पुराय पाहिजे. आणि मित्रांनो सलग दुसऱ्या मैदानामध्ये पण आपला सर्जा गुलालामध्ये राहिला, त्याच्यामुळे आता आपल्याला हा कंटिन्यू आपला सर्जा गुलालामध्ये राहणार आहे. आणि त्यात मित्रांनो विठ्ठल नाना असल्यामुळे तर मग हा विषयच नाही गाडीला, गाडी मित्रांनो टॉपचं स्पीड लागतं. तर आता राहिला विषय ते म्हणजे आपल्या बकासूरचा, 11 केसरी बकासूर. तर बकासूरला काय तोडच नाही मित्रांनो, बकासूर तर देवच आहे, तुम्हाला माहिती आहेच. आणि मित्रांनो भाऊ भाऊ आहे, तुम्हाला माहिती आहे सर्जा आणि बकासूर मित्रांनो A1 जोडी. त्या मित्रांनो ही जोडीने एक नंबर केला होता, तुम्हाला माहीत असेल. आणि टॉपचं स्पीड ह्या दोन्ही बनायला लागलेलं आणि आपल्या बकासूरने पण गेल्या मैदानामध्येच एक नंबरचा मानकरी ठरलेला बकासूर. आणि मित्रांनो आत्ताच तुम्हाला माहिती आहे मोहिल शेठ यांच्याकडं एक नंदी आलेला आहे, तुम्हाला माहिती आहेच. ती नंदी पण मित्रांनो टॉपमध्येच पळतो आणि आपल्या बकासूर पण टॉपमध्येच पळतो. बकासूरने पण गेल्या मैदानामध्ये दाखवून दिलं की संपलो नाही मी पण आणि इथून पुढे संपणार पण नाही. आणि प्रेक्षकांच्या मनात अगोदरपासून आहे आणि इथून पुढं पण राहणारच. आणि आपल्या बकासूर मित्रांनो खूप म्हणजे स्पीड आहे बकासूरला पण आणि बकासूर पण टॉपमध्येच पळतो. त्यामुळे मित्रांनो आपला आता कंटिन्यू बकासूर आहे ना टॉपमध्येच पळताना दिसणार आहे. तर चला मित्रांनो, आज एवढीच होती व्हिडिओ. तर जय महाराष्ट्र, जय शिवराय.